विद्या विकास मंडळाच्या संचालकावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी महिला प्राचार्यांनी केली तक्रार. आमचे क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेसचे वासिंद प्रतिनिधी श्री हर्षलजी अस्वले यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार, शहापूर तालुक्यातील वासिंद येथील विद्या विकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय या शाळेत प्राचार्य म्हणून काम करणाऱ्या मीना अशोक कांबळे यांना जातीवाचक शब्द वापरून अपमानित करणाऱ्या व शिवीगाळ करणाऱ्या विका विद्या विकास मंडळाच्या सुरेश वामन रोठे या संचालकावर महिला प्राचार्यांच्या तक्रारीवरून वासिंद पोलीस ठाण्यात गुरुवारी सायंकाळी सव्वा सात वाजता ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मीना अशोक कांबळे या विद्या विकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयात मागील सत्तावीस वर्षापासून शिक्षिका म्हणून नोकरी करत होत्या. सध्या तीन वर्षापासून त्या प्राचार्य म्हणून नोकरी करत आहेत. त्या नोकरी करत असलेले सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय हे विद्या विकास मंडळीत संचलित असून चेअरमन म्हणून लडकू बुधाजी पवार, सेक्रेटरी रवींद्र धोंडू शेलार हे असून कार्यकारी मंडळाचे इतर अकरा सदस्य आहेत. मीना अशोक कांबळे व या गावचे सरपंच हे पदसिद्ध सदस्य आहेत. कार्यकारी मंडळाच्या सदस्यांपैकी सुरेश वामन रोठे हे सदस्य आहेत. कार्यकारी मंडळाची दर महिन्याला मासिक सभा होत असून प्राचार्य या अनुसूचित जातीच्या असल्यामुळे त्यांना सुरेश रोठे अपमानित करत होते. विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळेत भौतिक सुविधांची मागणी केली होती. त्याबाबत बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पालक शिक्षक संघाची सभा आयोजित केली होती. सभेच्या अनुषंगाने आठ एप्रिल रोजी शाळेच्या एव्ही रूममध्ये सकाळी दहा वाजता विद्या विकास मंडळाच्या कार्यकारी कारिणी मंडळाची सभा लावली होती. या सभेस चेअरमन लडकू सभा बुधाजी पवार, सेक्रेटरी रवींद्र धोंडू शेलार, सदस्य सुरेश वामन रोठे, विठ्ठल कुका सातई, देवेंद्र मनोहर साळुंखे, सखाराम शंकर निघोते, राधेश्याम राजाराम बजाज, अनंत महादेव शेलार, अविनाश अशोक शेलार हे उपस्थित होते. सभा सुरू झाल्यावर सदस्य सुरेश वामन रोठे यांनी सभेत प्राचार्य विमा मीना अशोक कांबळे यांना तुम्ही होलेर जातीचे, खालच्या जातीच्या लोकांना काही अक्कल नाही, तुमची प्राचार्य म्हणून राहण्याची लायकी नाही, तुम्हाला शरम नाही, लाज नाही, तुम्ही शाळेची घाण आहात, तुम्ही चोर आहात, या घाणीला शाळेतून हाकलून द्या, सस्पेंड करा असे अपमानास्पद व जातीवाचक शब्द वापरून अपमानित करीत शिवीगाळ केली. या अपमानास्पद प्रकारामुळे त्या सभा सोडून त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसल्या. पुन्हा दिनांक बारा एप्रिल रोजी पाचार प्राचार्य पालक शिक्षक संघाच्या सभेची तयारी करत असताना दुपारी बारा वाजता सुरेश वामन रोठे, रंगनाथ काठोळे व हे प्राचार्यांच्या कार्यालयात दरवाजा ढकलून आत गेले व मीना कांबळे यांनी पालक मीटिंग घेऊ नये याकरिता त्यांनी मीना कांबळे यांना ठण तुम्ही घरी निघून जा, पालकांचे मीटिंगला थांबू नका, तुमच्या बापाची शाळा आहे काय, अशी दमदाटी केली व निघून गेले. त्यावेळी कांबळे यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये फोनमध्ये त्याचे रेकॉर्डिंग केले. दरम्यान प्राचार्य मीना अशोक कांबळे यांनी त्यांना जातीवाचक शब्द वापरून शिवीगाळ केल्याचे लेखी पत्र दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विद्या विकास मंडळाचे चेअरमन व सेक्रेटरी यांना दिले होते व त्यात स्पष्ट उल्लेख केला होता की आपण हे थांबवले नाही त्यामुळे मला कारवाई करण्यास भाग पाडत आहात. या पत्राचा राग मानत मनात धरून सुरेश वामन रोठे हे गुरुवारी अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मीना अशोक कांबळे यांच्या कार्यालयात गेले व पुन्हा कांबळे यांना तुम्ही खालच्या जातीचे आहेत, तुम्ही आम्हाला शहाणपण शिकवू नका, आम्ही शाळेचे मालक आहोत, तुम्ही येथून निघून जा, तुम्हाला आम्ही घरी पाठवू शकतो अशी धमकी देऊन जातीवाचक शब्द वापरून पुन्हा अपमानित केले. अशी तक्रार प्राचार्य मीना अशोक कांबळे यांनी वासिंद पोलीस ठाण्यात दिली. मीना कांबळे यांच्या तक्रारीनुसार विद्या विकास मंडळाचे संचालक सुरेश वामन रोठे राहणार वाशिंद यांच्यावर भारतीय दंडसंहिता अधिनियम अठराशे साठनुसार कलम पाचशे चार, पाचशे सहा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम अठराशे एकोणनव्वदनुसार तीन एक आर, तीन एक आर एस, तीन दोन व्ही ए ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे करत आहेत. Crime investigation express वृत्तवाहिनीसाठी Mugdha Waghvekar. Crime investigation express चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.